नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण इडली बनवणार आहोत. इडलीचं बॅटर कसं बनवायचं, इडलीचं पीठ कसं बनवायचं, त्याच्या सगट मी तुम्हाला इडली कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण इडली, डोसा, आप्पे, वेगवेगळे आमलेट जसे की टोमॅटो आमलेट, उत्तप्पा असे वेगवेगळे रेसिपी बनवण्यासाठी जे बॅटर बनवायचं असतं ते बॅटर आपण कसं बनवायचं ते बघणार आहोत. आणि इडली छान स्पंजी होण्यासाठी अथवा मग फुगण्यासाठी काय करायचं, इतके काही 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 प्रकार दाखवतात. वेगवेगळं काहीही करायची गरज नाही, अगदी सोप्या साध्या पद्धतीने तुम्ही इडलीचं पीठ बनवू शकता. चला तर मग आपण हे पीठ कसं बनवायचं ते बघूयात. पहिल्यांदा आपण 4 ग्लास, हे बघा, साधा तांदूळ घ्या. जो साधा तांदूळ मिळतो स्पेशल इडलीसाठी असतो तो तांदूळ घ्यायचा. बासमती किंवा उकडीचा असा वगैरे तांदूळ घेऊ नका, कारण त्यामुळे आपली इडलीचं पीठ फुगणार नाही. तुम्ही या पद्धतीनं जर पीठ केलं ना, कोणत्याही मोसमामध्ये, थंडी असो, पाऊस असो, ऊन असो, कोणत्याही मोसमामध्ये इडलीचं पीठ फुगतंच फुगतं. चला हे पहा, 1 ग्लास, 2, 3 आणि 4. 4 ग्लास आपण तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण उडदाची डाळ घेऊया. 4 ग्लास तांदूळ घेतले, त्याच ग्लासाने आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ सपाट ग्लास घ्यायची, म्हणजे पूर्ण भरलेली पण नको आणि अर्धी पण नको, अगदी थोडंसं एक पोटाचं एक कांड कमी आहे इतकी तुम्ही उडदाची डाळ घ्या. आता हे आपल्याला दोन्ही पण तांदूळ आणि डाळ 2-3 वेळेस पाण्यातून काढून स्वच्छ भिजून ठेवायचे. जवळजवळ ही डाळ आपल्याला 8 ते 9 तास तरी चांगली भिजू द्या, तरच छान पीठ होतं. तांदूळ आणि डाळ भिजत घातली, स्वच्छ धुवून घेतली आपण, 4 ते 5 वेळा पाण्यातून काढायची आणि नंतर त्याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकून भिजत ठेवायची. जवळजवळ 9 तास भिजत घालूया आणि नंतर याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. तांदूळ भिजत घातले होते आपण, जवळजवळ 9 तास झालेले आहेत. आता आपण हे ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. उडदाची डाळ आणि तांदूळ, पहिल्यांदा उडदाची डाळ बारीक करायची आणि नंतर तांदूळ करायचे. चला तर मग आपण बारीक करून घेऊया. डाळ आणि तांदूळ काढलेत आपण मिक्सर वाटे. आता काय करायचं आहे, ह्याला छान फेटून घ्यायचं आहे.
5 मिनटं तरी छान फेटून घ्यायचं. म्हणजे जर तुम्हाला इडली चांगली हलकी, स्पंजी आणि छान जाळीदार हवी असेल तर पीठ जवळजवळ 12 तास तरी भिजायला हवं, चांगलं भिजायला हवं, तरच छान होते इडली. आणि इडलीचं पीठ नेहमी मोठ्या भांड्यात ठेवायचं, कारण पीठ जे आहे त्याच्या दुप्पट फुगतं, त्यामुळे आपल्याला भांडं असं हवं की ज्याच्यामध्ये हे पीठ सुटसुटीत आणि सहजरित्या फुलून येऊ शकेल. चला तर मग आता आपण हे असंच 12 तास झाकण ठेवायचं आणि ठेवून द्यायचं. मग याच्यापासून आपण बरेच पदार्थ बनवणार आहोत. आता बघा, हे इडलीचं पीठ आपण 12 तास ठेवलं होतं, छान डबल फुलून वरती आलेलं आहे. आता याची आपण मस्त इडली बनवणार आहोत. चला तर मग आपण इडली बनवायला घेऊया.
या तयार इडलीच्या पिठापासून मी तुम्हाला याआधी आप्पे आणि डोसा, बटाट्याची भाजी करून दाखवली होती. चला आता आपण इडलीच्या ताटलीला तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण इडलीचं पीठ सोडून वाफून घेणार आहोत.
20 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. इडली तयार आहे. आता थोड्या वेळ थंड करून घेऊयात आणि नंतर काढून घेऊ. इडली थंड झाल्यानंतर आपण काढून घेतलेली आहे. हे बघा, कुठलंही काहीही न वापरता अतिशय स्पंजी, हे बघा स्पंजी झालेली आहे, छान लुसलुशीत मऊ जाळीदार अशी इडली तयार आहे. काहीही वापरायचं नाही, अगदी सहज साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली इडली आहे. त्यासोबत ही खोबऱ्याची चटणी, ज्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे, सांबरची रेसिपी पण मी शेअर केलेली आहे, आप्पे कसे बनवायचे याची पण रेसिपी शेअर केलेली आहे आणि डोशाची भाजी याची पण रेसिपी मी शेअर केलेली आहे. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.